रामकृष्ण हरी. मुलांनो, एक लक्षात घ्या, जगद्गुरू तुकोबारायांचं एक प्रमाण आहे, भुंकती ते द्यावे भुंको, आपण नये त्याचे शिको. जर कुणी आपल्याला भांडण केलं, विनाकारण असणारा त्रास द्यायला लागलं, तर आपण त्याला त्रास देत त्याला भांडत बसू नये. आपला वेळ वायाला जातो आणि आपली ताकद खर्ची होते. आपल्याला जर समजा त्याला दाखवायचंच असेल तर आपल्या कृतीतून, आपल्या आचरणातून, आपल्या वागण्यातून, आपल्या जगण्यातून, आपल्या बोलण्यातून आपलं कर्तृत्व सिद्ध करावं, आपलं मोठेपण सिद्ध करावं. भुंकणाऱ्यासोबत आपण भुंकत बसलो तर उपयोग नाही. उदाहरणं जर सांगायचं म्हणलं, खूप सुंदर उदाहरणं आहे, आमचे गुरुवर्य सांगायचे. एक भला मोठा रस्ता आहे आणि त्या रस्त्यानं भला मोठा हत्ती, ज्याचे सुपासारखे कान, खांबासारखे पाय, असा अवाढव्य हत्ती रस्त्यानं निघाला. आता हत्ती चालतो तो त्याच्या डोलात चालत असतो, त्याच्या मस्तीत चालत असतो. आणि हत्ती रस्त्यानं चालत असताना पाच पन्नास कुत्रे हत्तीला भुकतात आणि कुत्रे त्या हत्तीला भुकत असताना तो हत्ती कधीच कुत्र्याकडे पाहत सुद्धा नाही. याला एक म्हण आहे हिंदीमध्ये, हत्ती चलते और कुत्ते भुकते है. याला तुकोबाराय म्हणतात, जर कुत्रा भुकला तर त्याला भुंकत नका बसू. ज्याला भुकायचं आहे ना त्याला प्रतिकार करू नका, त्याला प्रतिसादही देऊ नका आणि त्याच्याशी भांडतही बसू नका. त्याला किती भुकायचं आहे तेवढं भुकू द्या. भुकून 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 थकल्यावर तरी तो गप्प बसणार आहे. पण आपण त्याच्या सोबत जर भुकायला लागलो तर आपला वेळ वाया जातोय. आपला जसा वेळ वायाला जातो तशी आपली ताकद वायाला जाते, त्याचप्रमाणे आपलं बोलणंसुद्धा वायाला जातं. मूर्खाला बोलून काही उपयोग नसतो. मग त्या मूर्खाला मूर्ख म्हणण्यापेक्षा आपलं शहाणपण आपल्या कर्तृत्वातून, आपल्या आचरणातून, आपल्या जगण्यातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून सिद्ध करा. हीच तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे. रामकृष्ण हरी.